पंचशील मित्र मंडळ, निराबाई पाटील मार्ग, नाना नानी पार्क, विरार पूर्व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल जाधव, सचिव सुदीप अहिरे, त्याचप्रमाणे खजिनदार विजय गंभरे यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
या ठिकाणी आपण पाहत आहोत नाना नानी पार्क या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे.